नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. आज आपण आलो आहोत श्री kalika mata मंदिर, अर्नाळा किल्ला येथे. चला तर मग adishakti च्या या रौद्र रूपाचं दर्शन घेऊया आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
पालघर जिल्ह्यातील वसई किल्ल्याच्या खालोखाल अतिशय बळकट समजल्या जाणाऱ्या अर्नाळा या जलदुर्गावर असलेले श्री Kalika मातेचे पेशवेकालीन मंदिर हे जिल्ह्यातील प्राचीन मंदिरापैकी एक प्रसिद्ध मंदिर आहे. वैतरणा नदीच्या मुखावर व किनाऱ्यापासून साधारणतः 250 मीटर आत समुद्रात बांधलेल्या जलदुर्गात वसलेली ही देवी तालुक्यातील koli बांधवांसह हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. जागृत व नवसाला पावणारी देवी असा लौकिक असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी दररोज शेकडो भाविक अर्नाळा किल्ल्यावरती येतात. मुघल, पोर्तुगीज, पेशवे आणि इंग्रज राजवटीतील अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेला अर्नाळा किल्ला जलदुर्ग तसेच जंजिरे अर्नाळा म्हणूनही प्रसिद्ध आहे. गुजरातचा सुलतान मोहम्मद बेगडा याने इसवी सन 1516मध्ये अर्नाळा बेटावर हा गडीवजा किल्ला बांधला. इसवी सन 1530च्या सुमारास तो पोर्तुगीजांनी जिंकून घेतला. त्यावेळी आतील वस्तूंना घुमट व कमानी होत्या. पोर्तुगीजांनी त्या पाडून टाकल्या व 700 मीटर लांबीचा गोलाकार बुरुजांचा लंब चौकोनाकृती किल्ला बांधून त्यावर संरक्षणासाठी सैन्याची तुकडी ठेवली. श्रीमंत चिमाजी अप्पांनी इसवी सन 1738मध्ये वसईचा किल्ला जिंकून घेतला. त्याआधी म्हणजे इसवी सन 1737मध्ये साष्टी बेटावरील मराठ्यांच्या स्वारीच्या वेळी शंकराजी केशव यांनी हा अर्नाळा किल्ला पोर्तुगीजांकडून फारशी चकमक न घेता जिंकून घेतला होता. शंकराजी केशवा यांनी श्रीमंत चिमाजी अप्पा यांना 13 एप्रिल 1737 रोजी पाठवलेल्या पत्रात असे म्हटले आहे की, काली अर्निलियाहून आलो, अर्नाळा बहुत युक्तीने जाऊन घेतले. या किल्ल्याच्या उत्तरेकडील दरवाजावर एक मराठी शिलालेख आहे.
त्यात हा किल्ला पहिला बाजीराव पेशवा यांच्या कारकिर्दीत बाजी तुळाजी या दुर्गस्थापत्य विशारदाने इसवी सन 1737 मध्ये पुन्हा नव्याने बांधला असा उल्लेख आहे. शंकराजी केशव यांनी बाजीराव बेलोसे व चिंतामण शिवदेव यांच्या हाताखाली 300-400 माणसे ठेवून या किल्ल्यास बळकटी देण्याचे काम केले. या किल्ल्याच्या बांधकामाचा मुहूर्त आगाशी येथील ज्योतिषी गिरधर जोशी यांनी काढून दिला होता. आकार आणि मजबूतीमध्ये उत्तर कोकणातील किल्ल्यांमध्ये याचा वसई किल्ल्याखालोखाल क्रमांक लागतो. एका आख्यायिकेनुसार या किल्ल्यासाठी खोदकाम सुरू असताना येथे Kalika आणि shitala देवीच्या मूर्ती सापडल्या. त्याच सुमारास देवीने पेशव्यांच्या एका अधिकाऱ्याला दृष्टांत दिला आणि सांगितले की माझे येथे स्थान आहे, या स्थानावरती माझे मंदिर बांधावे व येथून पुढे किल्ल्याचे बांधकाम सुरू करावे. त्यानुसार पेशव्यांनी इसवी सन 1737 मध्ये लहानसे कौलारू मंदिर बांधून त्यामध्ये देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. इसवी सन 1977 मध्ये मंदिर जीर्णोद्धार केल्याने मंदिराला सध्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. विरार रेल्वे स्थानकापासून ST, महानगरपालिका बसेस किंवा रिक्षाने अर्नाळा येथे यावे लागते. तेथून फेरीबोटीतून अर्नाळा बेटावरील किल्ल्यात यावे लागते. समुद्रातील हे अंतर साधारणतः 1 किलोमीटर आहे. 700 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या या किल्ल्याला 3 दरवाजे असून महादरवाजा उत्तराभिमुख आहे. पहिले बाजीराव पेशवे यांनी या दरवाजाचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख त्याच्या कमानीच्या मध्यभागी आहे. या कमानीवर आकर्षक नक्षीकाम असून दोन्ही बाजूंना सिंह व तोंडेत पुष्पमाला घेतलेले गजराज कोरलेले आहेत. या किल्ल्यात त्र्यंबकेश्वराचेही मंदिर आहे. Kalika मातेच्या मंदिरासमोर मोठ्या प्रांगणात पेवर ब्लॉकची फरसबंदी आहे. मंदिरासमोरील उंच चौथऱ्यावर देवीचे वाहन असलेल्या सिंहाच्या 2 मूर्ती आहेत व त्यामागे मोठा होमकुंड आहे. मंदिराबाहेर बोटीच्या आकारातील तुळशी वृंदावन आहे. तसेच श्री हनुमानांचे छोटे स्थानही आहे. या हनुमानजींच्या डोक्यावर सोनेरी मुकुट व तोंडावरती मिशा आहेत. असे सांगितले जाते की या Kalika माता मंदिराचा पाया 19 फूट खोल आहे व तेथे गोड पाणी लागले होते. 3 मुखमंडप, सभामंडप आणि गर्भगृह असे Kalika मातेच्या मंदिराचे स्वरूप आहे. पूर्व, उत्तर व दक्षिणेकडे या मंदिराला मुखमंडप आहेत. हे मुखमंडप खुल्या स्वरूपाचे असून त्यावर घुमटाकार छत आहे. येथील सभामंडपाच्या भिंतीवर विविध पौराणिक उठाव चित्रे आहेत. त्यामध्ये भवानी माता छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देत असल्याचे चित्र गर्भगृहाच्या प्रवेश भिंतीवर आहे. याशिवाय रणांगणावर अर्जुनाला उपदेश करताना कृष्ण, एका होडीतून श्रीराम, लक्ष्मण व सीता मातेला पैलतीरी नेणारा नावाडी, राधाकृष्ण व शेषशाही विष्णू आणि लक्ष्मी या उठाव चित्रांचा समावेश आहे.
सभामंडपाच्या छतावर कोरीव काम व कलाकुसर आहे. त्यात पहिल्या रांगेत गोलाकारामध्ये टिपऱ्या खेळणाऱ्या गोपिकांची चित्रे आहेत. दुसऱ्या रांगेत मंगल कलश व तिसऱ्या रांगेत गजराज आहेत. टोकावर मध्यभागी कमलपुष्प कोरलेले आहे. गर्भगृहात एका वज्रपीठावर तीन महिरपींमध्ये मध्यभागी चांदीचा मुखवटा असलेल्या वस्त्रालंकारित Kalika मातेची मूर्ती आहे. Kalika मातेच्या उजव्या बाजूला गणपती व डाव्या बाजूला shitala देवीची मूर्ती आहे. या मंदिराजवळच एक सुंदर असे ekveera देवीचेही स्थान आहे. Kalika मातेच्या कृपेमुळे गावात भरभराट आली अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. येथे देवीची नित्यपूजा होते. या मंदिरात हनुमान जयंतीसह विविध उत्सव साजरे केले जातात. शारदीय नवरात्रोत्सव हा येथील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रोत्सवादरम्यान मंदिराला जत्रेचे स्वरूप येते. या काळात 50,000हून अधिक भाविक येथे दर्शनासाठी येतात. उत्सवादरम्यान मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. परिसरात पूजा प्रसादाची विक्री करणाऱ्या दुकानांसह अनेक दुकाने थाटली जातात. या कालावधीत आरती, देवीचा गोंधळ, गरबा, अष्टमीच्या दिवशी होम इत्यादी कार्यक्रम होतात. या उत्सवादरम्यान koli बांधव पूजेची थाळी अर्पण करून देवीची पूजा करतात. मराठी विश्वकोशातही हे मंदिर भवानी मातेचे असल्याचे नोंद आहे. तसेच या किल्ल्यात त्र्यंबकेश्वराचे मंदिर आणि शाह अली, हाजी अली या दोन मुस्लिम फकीरांचे दर्गे असल्याचेही नमूद करण्यात आले आहे.
तर मित्रांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra श्री Kalika माता मंदिर अर्नाळा किल्ला येथे. तुम्हाला आजची ही ShankhaYatra कशी वाटली ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग भेटूया पुढच्या आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत ShankhaYatra, शंखनादातून दिव्यतेकडे.